आता दहीवडे करण्यासाठी उडीद डाळ भिजवण्याची, त्यासाठी पाच सहा तास थांबण्याची किंवा डाळ वाटून घेण्याची अजिबात गरज नाही, कारण डाळ न वापरता सुद्धा झटपट करता येतील असे दहीवडे आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर मनात येईल तेव्हा अगदी कापसाहून मऊ लुसलुशीत असे दहीवडे तुम्ही आता करू शकता. कसे करायचे ते पाहूयात. तर याकरता साहित्यामध्ये एक कप भात घेतलेला आहे. इंद्रायणीसारखा चिकट तांदूळ सोडून इतर कोणत्याही तांदळाचा भात जो आहे तो तुम्ही याकरता वापरू शकता. त्यानंतर अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. तसेच पाव कप तांदूळ पिठी आहे, पाव कप तांदळाचं पीठ आहे. त्यानंतर तीन टेबलस्पून म्हणजे तीन मोठे चमचे दही घेतलेलं आहे. पहिल्यांदा भात जो आहे तो मिक्सरच्या भांड्यात काढला, याच्यामध्ये दही घातलं आणि हे असं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, भात जो आहे तो दह्यासोबत असा बारीक होतो आणि मिश्रण जे आहे ते असं पातळ झालं आहे. आता हे वाटलेलं मिश्रण एका बाउलमध्ये काढलं, याच्यामध्ये बारीक रवा घातला आहे. त्यानंतर तांदूळ पिठीसुद्धा घातली. आवडीनुसार हिरव्या मिरचीचे बारीक असे तुकडे याच्यामध्ये घातले. थोडंसं किसलेलं आलं घातलं आहे. दह्यासोबत आल्याचा स्वाद नेहमीच छान लागतो. त्यानंतर छोटा अर्धा चमचा जिरे घातले. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची. चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलं आणि सगळं आता छान असं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. दह्यामध्ये किती पाणी आहे त्याच्यानुसार मिश्रण जे आहे ते थोडंसं घट्ट वाटू शकतं किंवा पातळसुद्धा होऊ शकतं. जर का मिश्रण घट्ट वाटलं तर याच्यामध्ये एखाद दुसरा चमचा पाणी घालायचं आणि याचं असं पीठ भिजवून घ्या. आत्ता थोडंसं असं घट्टसर ठेवलं आहे, नंतर लागल्यास आपण याच्यामध्ये पाणी वाढवू. आता हे जे पीठ भिजवून घेतलं आहे ते तुम्हाला जितका वेळ आहे म्हणजे पंधरा मिनिटं असतील, अर्धा तास असेल, एक तास असेल, तेवढा वेळ ठेवून द्या. म्हणजे मग यातला जो रवा आहे तो छान भिजतो. आता दहीवड्यांसाठी जे दही आहे ते आपण तयार करून घेऊ. तर याकरता साधारण दीड कप दही घेतलं आहे. दही चांगलं असं फेटून घ्या, म्हणजे मग छान क्रीमी असं टेक्स्चर दह्याला येतं. याच्यामध्ये गाठी वगैरे राहिल्या नाही पाहिजेत. दहीवड्यांसाठी दही घेताना ते आंबट नसावं, म्हणजे ताजं दही असेल तर ते चवीला तितकंसं आंबट नसतं, ते घेऊ शकता. याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलं, सैंधव मीठ किंवा काळं मीठ असेल तर ते वापरू शकता. त्यानंतर आवडीनुसार एक ते दोन चमचे साखर याच्यामध्ये घातली. हलक्या गोड अशा चवीचं दही आपल्याला करून घ्यायचं आहे, त्याच्यानुसार याच्यामध्ये साखर वापरा. दही असं छान फेटून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. साधारण अर्धा तास हे जे पीठ होतं ते मी भिजवून घेतलं. शेवटी याच्यामध्ये अगदी दोन चिमट म्हणजे खूप थोडासा असा खाण्याचा सोडा घातला. उडीद वड्याचं पीठ कसं असतं तेवढं सैलसर असं पीठ आपल्याला हवं आहे, त्यानुसार गरज पडली तर दोन ते तीन चमचे पाणी याच्यामध्ये घालू शकता. पीठ अगदी घट्टही नाही झालं पाहिजे आणि खूप सैलसर सुद्धा नको. तर सगळं असं छान फेटून घेतलं.
गरम तेलामध्ये या मिश्रणाचे जे आहेत ते छोटे छोटे वड्याच्या आकाराचे गोळे तेलामध्ये सोडायचे. वडे खूप मोठेही ठेवले नाही आहेत आणि अगदी छोटे छोटेही नाही आहेत. पाहिल्यावर अगदी उडीद वड्यांप्रमाणेच हे दिसतात, पण तुम्हाला कळणारही नाही की हे डाळीशिवाय बनवलेले वडे आहेत. झटपट असे वडे आहेत. शिवाय चवीलाही अगदी छान लागतात, सॉफ्ट होतात. मध्यम ते मंद आचेवर वडे जे आहेत ते छान असे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. रंग व्यवस्थित एकसारखा येण्यासाठी याला अधूनमधून हलवत राहायचं, खालीवर करत राहायचं. हे असे सोनेरी रंगावर वडे जे आहेत ते तळून बाजूला काढले. हे बघा, हे असे अगदी उडीद वड्यांप्रमाणे दिसत आहेत ना. त्यानंतर एका बाउलमध्ये कोमट पाणी घेतलं आहे. वडे तळून झाले की याच्यामध्ये ते लगेच सोडायचे. वडे जर का वर तरंगत असतील तर चमच्यानं असं याला पाण्यामध्ये बुडवायचं. आता पुढचा घाणा तळून होईपर्यंत आठ मिनिटं दहा मिनिटं जेवढा काही वेळ असेल तोपर्यंत हे जे वडे आहेत ते पाण्यामध्ये छान असे भिजू द्यायचे. मग काय होतं हे बघा, पाणी ओढून वडे असे छान फुलतात आणि आतून छान मऊ लुसलुशीत असे होतात. वरच्या वड्यांनी तर पाणी अगदी पूर्णपणे ओढलं आहे. वरचे वरचे वडे जे आहेत ते बाजूला काढले. खालचे जे पाण्यामध्ये वडे असतील तर ते थोडेसे पिळून घ्या किंवा यातलं पाणी जे आहे ते निथळून घ्या. यातलं जादाचं पाणी काढून घेतलं, पण हे करताना वडे अगदी त्यांचा लगदा होणार नाही किंवा फुटणार नाहीत असं बघा. यानंतर पुन्हा कोमट पाणी घेतलं आणि नवीन घाणा जो आहे तो पाण्यामध्ये घातला. याप्रमाणे सगळ्या पिठाचे वडे तळून पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत. हे पाण्यात भिजवलेले वडेसुद्धा तुम्ही फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवू शकता. नंतर जेव्हा केव्हा तुम्ही सर्व करणार असाल तोपर्यंत तुम्ही हे वडे फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता सगळी तयारी तर झाली, तर दही वडे सर्व कसे करायचे तर हे भिजवलेले वडे एका बाउलमध्ये घेतले, यावर फेटलेलं दही घातलं, चिंच गुळाची जी गोड चटणी असते ती याच्यावर घालायची. जर का पुदिन्याची हिरवी चटणी असेल तर तीसुद्धा घालू शकता, तीसुद्धा अतिशय सुंदर लागते. त्यानंतर थोडंसं असं लाल तिखट भुरभुरलं, जिरेपूड घातली. त्यानंतर वरून बारीक शेव घालू शकता किंवा बुंदी असेल तर ती घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घातली. दोन ते तीन वेगवेगळ्या भांड्यांमध्ये या दहीवड्याचं मी सर्विंग घेतलं होतं. मातीच्या भांड्यात घेतलं होतं. त्यानंतर या आयताकृती प्लॅटरवर जे आहे ते याचं सर्विंग मला दाखवायला सोपं पडेल. हे बघा, वडा कापून दाखवते. आतून छान असा मऊ लुसलुशीत झाला आहे. अगदी हलका फुलका आहे, अजिबात चिवट नाही आहे. अगदी कापसाप्रमाणे मऊ लुसलुशीत आणि रसरशीत असे हे दहीवडे होतात. पाहून किंवा खाऊनही कळणार नाही की हे उडीद डाळ न भिजवता तयार केलेले झटपट असे दहीवडे आहेत म्हणून. ज्यांना उडीद डाळ चालत नाही, पचायला जड वाटते, ते सुद्धा या दहीवड्यांचा जो आहे तो आस्वाद घेऊ शकतात. बाकी तुम्ही करूनच बघा ना. आणि त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.